नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रशांत चव्हाण तुम्हा सर्वांचं Pranil Group of Companies सहर्ष स्वागत करतो. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून भुईमूग या पिकाविषयी बोलणार आहोत. या पिकामध्ये येणाऱ्या प्रमुख रोगापैकी टिक्का रोग याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. सर्वात प्रथम आपण हे समजून घेऊया की टिक्का रोग आपल्या भुईमुगावरती आलेला आहे हे ओळखायचं कसं, याची लक्षणं काय आहेत ते. तर टिक्का रोगाची लक्षणं अशी आहेत की आपल्याला पानावरती, फांद्यावरती गडद तपकिरी रंगाचे गोल किंवा अंडाकृती ठिपके ज्याच्या कडा ह्या पिवळसर रंगाच्या आहेत, असे ठिपके आपल्याला दिसून आले की आपल्या भुईमूग पिकामध्ये टिक्का रोग आलेला आहे असं आपण समजून जायचं आहे. तसंच हे जे तपकिरी रंगाचे ठिपके आहेत हे कालांतराने काळ्या रंगामध्ये परावर्तित होऊन जातात. अशा वेळी आपल्या भुईमूग पिकामध्ये टिक्का रोगाचा प्रादुर्भाव झालेला आहे असं आपण समजून घेतलं पाहिजे. आता हा जो टिक्का रोग आहे हा साधारणपणे आपल्या भुईमुगामध्ये कधी येतो, तर ज्या वेळेला आपल्या सभोवतालच्या वातावरणामधली आर्द्रता, ज्याला आपण ह्युमिडिटी असं म्हणतो, ही ऐंशी ते नव्वद टक्के असते आणि तापमान हे वीस ते तीस डिग्री सेल्सिअस असतं. अशा वेळेला आपल्या भुईमूग पिकावरती टिक्का रोगाचा जो प्रादुर्भाव आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये होतो किंवा होऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, अशा या भुईमुगामध्ये प्रामुख्याने येणाऱ्या टिक्का रोगावरती नियंत्रण मिळवण्यासाठी आम्ही Pranil Group of Companies आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत लुटाडोर. हो शेतकरी मित्रांनो, टिक्का रोगाच्या नियंत्रणासाठी आपण Pranil agri services L L पीचे लुटाडोर हे उत्पादन वापरू शकता. याचे दीर्घकाळ परिणाम तुम्हाला पाहायला मिळतील. याच्या वापराचं जे प्रमाण आहे ते दोन मिली प्रति लिटर असं आहे. अधिक माहितीसाठी आमचा कस्टमर केअर नंबर आहे सत्याहत्तर सत्तावन्न शून्य ब्याण्णव शून्य एक्क्याण्णव. तसंच लुटाडोर हे उत्पादन तुम्ही आता ऑनलाईन पण खरेदी करू शकता. त्याची लिंक जी आहे ती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही दिलेली आहे. तसंच आमच्या या उत्पादनाविषयी आणि आमच्या दुसऱ्या उत्पादनाविषयी जर आपल्याला व्हॉट्सअपद्वारे जाणून घ्यायचं असेल तर त्याचीही लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. धन्यवाद.